मुंबईच्या दादर माहीम विधानसभा मतदारसंघात आजी आणि माजी आमदारांमध्ये निधीवरून एका नव्या वादाला तोंड फुटलंय. मी आमदार नसताना 20 कोटींचा निधी मिळतो असं विधान माजी आमदार Sada Sarvankar यांनी केलंय आणि त्यावरून विद्यमान आमदार Mahesh Sawant हे आक्रमक झालेत. सावंत यांनी 20 कोटींची कामं मतदारसंघात कुठे झाली आहेत याची खातरजमा करण्याचा निर्धार केला आणि त्यामुळे आगामी काळात सावंत आणि सरवणकरांमध्ये वाद आणखीन चिघळण्याची शक्यता आहे. बघूया.
त्यावेळेला आमदारांनी सांगितलं माझ्याकडे काय मला 2च कोटी मिळतात, मला काही निधी वगैरे नाही. आणि ती लोकं ज्या वेळेला मला सांगायला लागली, मी म्हटलं आत्ताच्या आमदाराला तुम्ही 2 कोटी म्हणत असाल तर मी ज्या वेळेला आमदार होतो त्यावेळेला आम्हाला 25, 30-30 कोटी मिळत होते. आजही मी आमदार नसताना माझ्याकडे त्यापैकी म्हणजे 2023-24 आणि 24-25 या कालावधीमध्ये मंजूर झालेले साधारण 20 एक कोटीची कामं आजही व्हायची आहेत.
मुंबईच्या दादर माहीम विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे माजी आमदार Sada Sarvankar यांच्या निधी संदर्भातल्या याच वक्तव्यानं दादरमध्ये वादाची ठिणगी पडली. मी आमदार नसताना मला 20 कोटींचा निधी मिळतो आणि त्यातून मी मतदारसंघातली कामं करत असतो असं विधान शिवसेनेचे माजी आमदार Sada Sarvankar यांनी केलं होतं. सरवणकरांच्या याच निधी संदर्भातल्या वक्तव्याच्या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेचे विद्यमान आमदार Mahesh Sawant आक्रमक झाले. कोणत्या विभागाकडून सरवणकरांना निधी आला आणि मतदारसंघात त्यातून काय कामं झाली याची खातरजमा करण्याचा चंगच आमदार Mahesh Sawant यांनी बांधलाय. तर दुसरीकडे 20 कोटींचा निधी गेला कुठे त्याचा हिशोब द्या अशा प्रकारचे बॅनर सुद्धा Mahesh Sawant यांनी मतदारसंघात लावत सरवणकर यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केलाय.
दादर माहीम विधानसभा मतदारसंघात आता Sada Sarvankar विरुद्ध Mahesh Sawant हा वाद शमण्याची चिन्ह दिसत नाहीयेत. महेश सावंतांनी एक इथे पोस्टर लावलेला आहे आणि 20 कोटी गेले कुठे याचा हिशोब द्या असा प्रश्न त्यांनी या पोस्टरच्या माध्यमातून विचारलेला आहे. माजी आमदारांना सरकारकडून कशासाठी पैसे मिळतायत, या पैशाचा वापर नेमका कशासाठी होतोय? विद्यमान आमदार म्हणजेच महेश सावंतांना जो निधी दिला गेला तो केवळ 2 कोटींचा होता, मात्र माजी आमदारांना 20 कोटींचा हा निधी दिला गेला अशा पद्धतीची टीका महेश सावंतांनी या पोस्टरद्वारे केलेली आहे.
नाही, आम्ही आता ना सगळी शासनाकडे म्हणजे जी साऊथ असेल, जी नॉर्थ, म्हाडा, झोपडपट्टी निर्मूलन किंवा जेवढ्यामधून फंड येतो तिथे आम्ही लेटर लिहितोय आणि केवढा या 3 वर्षात फंड आलाय त्याची खातरजमा पहिला करतोय. त्यातला आमच्याकडे आता 20 कोटीचा तर आलाय, त्याची तुम्हाला मी वाटलं की वर्क ऑर्डरची कॉपी देतो. 5-5 कोटीचे 3 काय 4 हे आहेत वर्क ऑर्डर आहेत, त्याची आपण तिथे जाऊन बघूया, पाहणी करूया बाबा किती काम झालं आणि ते पैसे गेले कुठे. मग.
आज मला बरं वाटतं, आज कळलं की आज तो रस्त्याने फिरत होता. आजकाल सरवणकर साहेबांनी एक बाईट दिल्यानंतर आज फक्त बिल्डरकडे जाणारा आणि माथाडीची कामं घेणारा एक आमदार आज कुठेतरी लोकांना रस्त्यावरती दिसला. प्रत्येक वेळेला लोकांपासून पळणार आणि फक्त पैसे कमवण्यासाठी आज माहीम विधानसभेमध्ये त्याचा वावर होत होता.
हा सरकारी निधीचा अपव्यय सुरू आहे आणि हा निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीचा अपमान असल्याचं म्हणत ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी सरकारवर जोरदार निशाणा साधलाय. तर भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी संजय राऊतांच्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
सरकारी निधीचा कसा अपव्यय होतो, एका बाजूला तुम्ही 9 लाख कोटीचं कर्ज आहे सांगता आणि या राज्यामध्ये जी आर्थिक बेशिस्त आहे ती याच पद्धतीची आहे. निवडून आलेल्या लोकप्रतिनिधी जे आहेत, नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील, ते विरोधी पक्षाचे आहेत म्हटल्यावर त्यांना निधी मिळत नाही विकासाचा. पण एखाद्या भागामधला आमदार किंवा खासदार पराभूत झालेला आहे, पण तो सत्ताधारी पक्षाशी संबंधित आहे, त्याला मात्र राज्याचे मुख्यमंत्री, अर्थमंत्री आणि डेप्युटी सीएम हे भरघोस निधी देतात. हा निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीचा आणि लोकशाहीचा घोर अपमान आहे.
संजय राऊत यांना माझा सवाल आहे, जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा भारतीय जनता पार्टीच्या 105 आमदारांना दमडी देखील तुम्ही दिली नव्हती. आमच्या आमदारांना 12 आमदारांना निलंबित करण्याचं कटकारस्थान संजय राऊत तुमच्या सरकारने केलं होतं. त्यावेळेला 1 रुपयाचा निधी आमच्या आमदारांना तुम्ही दिला नव्हता. महाविकास आघाडीचं सरकार असताना स्थगिती देऊन सगळे प्रकल्प थांबवण्याचं पाप महाविकास आघाडीच्या सरकारनं केलं होतं. त्यामुळं संजय राऊत तुम्हाला हा बोलण्याचा अधिकार नाही.
माजी आमदार Sada Sarvankar यांनी निधीवरून डिवचल्यानंतर आता आमदार Mahesh Sawant आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यांनी थेट बॅनरबाजीसोबतच प्रशासनाशी पत्रव्यवहार करून सरवणकर यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आगामी काळात दादर माहीम मतदारसंघात सरवणकर आणि सावंत यांच्यातला हा संघर्ष आणखी तीव्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मनश्री पाठक, Zee 24 Taas, Mumbai.